आज <clears throat> आत्ता बी जे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे लोक म्हणजे कारखान्याच्या वतीनं तिथं आले होते त्यांच्याबरोबर आमची जी काही चर्चा झाली त्या चर्चेमध्ये म्हणजे बऱ्याचशा गोष्टी, काही गोष्टी अशा मागच्या कारभाराशी म्हणजे जुन्या कारभाराशी संबंधित येतात असा एक त्यांचा म्हणण्याचा भाग होता. परंतु फार जुन्या कारभाराच्या याच्यामध्ये जरी गेलं नाही तरी काही गोष्टी स्पष्ट आहेत की याच्यातल्या तीन चार अधिकाऱ्यांना त्यांनी जे काही राजीनामे त्यांनी दिले आणि ती यांनी लगेच ते मान्य करून त्यांना एका अर्थानं अप्रत्यक्षरित्या निर्दोष सोडलं, तर त्याचं जे काही शल्य आहे ते आमच्याही मनामध्ये आहे आणि जनतेच्याही मनामध्ये आहे. एवढंच नाही तर त्या लोकांच्या इस्टेटी पुण्यापर्यंत वाढलेल्या आहेत, त्या कशा वाढल्या अशा प्रकारचे संशय घ्यायला जागा आहे. आणि कारखाना मात्र गर्तेत चालला आहे आणि तो एवढा गर्तेत चालला आहे की एकशे एक्क्याऐंशी कोटी आज ताळेबंदाप्रमाणे तोटा आहे आणि छत्तीस कोटी चालू वर्षाचा तोटा आहे. याचा अर्थ छत्तीस कोटी तोटा साडेतीन लाखामध्ये होणं म्हणजे एक हजार रुपये टनाला कमी मिळणं, शेतकऱ्यांवर लादणं किंवा ते शेतकऱ्यांसाठी अंगावर बोजा ओढून घेणं असा त्याचा अर्थ आहे. आणि अशा परिस्थितीत कारखाना हा चालू चालू राहील का नाही अशा परिस्थितीला तो येऊन टेकलेला आहे. आणि मग त्यामध्ये काही स्वच्छ अधिकारी कुणीतरी काम करायला असावं की जो जेणेकरून आता आमच्या चर्चेमध्ये काही संचालक मंडळींनी अशा प्रकारच्या शंका काढल्या की त्यांनी अशा अटी घातल्या की आम्हाला म्हणजे म संचालक मंडळांचं आम संचालक मंडळाचं आम्ही काही चालू देणार नाही अशा प्रकारची भाषा इथं वापरली. तर ते म्हटलं ते ठीक आहे, अशा प्रकारची भाषा वापरू शकतात. त्याचं कारण असं की मी माझ्या तिथं पदावर गेल्यानंतर जर शंभर रुपयाच्या बेरिंगची किंमत एक हजार रुपये लावून आणि त्याचं व्हाउचर करावं असं जर कोणी सांगितलं तर त्याला मी तिथला मुख्य अधिकारी किंवा चीफ इंजिनियर किंवा आणखी काही मला पद दिलं तर मी त्याला नकार देईल, हा त्यांच्या सांगण्याचा उद्देश असणार म्हटलं. आणि तुमचे संचालक मंडळाचे कारभार जे आहेत क किंवा जे अधिकार आहेत तर ते कुणीही नाकारणार नाहीत. संचालक मंडळ हे सगळ्या नोकर वर्गाच्या वरचंच असतं हे त्यांना आम्ही सांगितलं. आणि त्याप्रमाणे मग काही गैरसमज असतील तर समक्ष चर्चा त्यांना करायला बो आमच्यासमोर बोलवा असं संचालक मंडळानं मागणी केली आणि त्या मागणीनुसार आम्ही ती मान्य करून आता दिलीप नायकवडी यांना आम्ही फोन केला आणि विचारलं तर ह्या गोष्टीला त्यांची तयारी आहे असं त्यांनी सांगितलं आणि म्हणून मग त्यांची चर्चा घडवून आणायची साधारणपणे चार ना हां चार तारखेला ती त्यांनी येण्याचं कबूल केलं आणि त्याप्रमाणे जी काही जनरल मिटिंगमध्ये लोकांनी या बाबतीमध्ये जो काही एक सुरी आवाज काढला तर त्याचा परिणाम म्हणून किंवा त्याची बूज राखायची असेल तर दिलीप नायकवडींना घेणं क्रमप्राप्त आहे अशा प्रकारची एक वातावरण किंवा अशा प्रकारची भावना ही सगळीकडं निर्माण झाली. आणि म्हणून यांनीसुद्धा आम्हाला चर्चा करून त्यांचं काय आमच्या शंकांचं निरसन होऊ द्या, म्हणजे मग त्यांच्याबरोबर आम्हाला ती चर्चा केल्यानंतर काय निर्णय घ्यायचा तो घेता येईल. आणि ते आज जे काही चार सहा लोक होते डायरेक्टर, तर त्याच्याऐवजी संपूर्ण संचालक मंडळाची अधिकृत मीटिंग ही चेअरमन साहेबांच्या अध्यक्षतेखाली लावून आणि आम्ही निर्णय घेऊ अशा प्रकारची चर्चा आज झालेली आहे आणि आम्हाला तेवढीच चर्चा अपेक्षित होती. मग आम्हीसुद्धा आमच्या परीनं दिलीप नायकवडींना त्यांच्यासमोर तुम्ही जा असं सांगितलं आणि सांगणार आहोत. तेव्हा एकूण मागचा कारभार जो आहे तो मागचा कारभार सरळ करण्याचा भाग दुसरा आहे, पण आता हा इथून पुढं काही चांगला कारभार झाल्यामुळं कारखाना वाचतोय का या उद्देशानं आम्ही आजची एक चर्चेचा तिथं एक जी फेरी झाली ती त्या उद्देशानं होती. आणि म्हणून हा कारखाना वाचवायच्या स्थितीत नाही हे माझ्याकडे चेअरमन साहेब काल आले होते, गायकर साहेब, तर त्यांनीसुद्धा मान्य केलं की कारखाना चालणं फार अशक्य आहे आणि तरीसुद्धा जर अशा प्रकारचं काही सरकारकडून माफ करणं, काही कर्ज माफ मिळवणं वगैरे किंवा हप्ते पाडून घेणं अशा प्रकारानं हा कारखाना वाचवता आला तर वाचवला पाहिजे शेतकऱ्यांसाठी म्हणून. कारण स्वतःचा कारखाना जर नसला तर भीक मागितल्यासारखा दुसऱ्या कारखान्याकडं ऊसाची ऊस नेण्याची अपेक्षा करावी लागते आणि तिथं जी काही अवहेलना होते ती अवहेलना स्वतःचा कारखाना असल्यानंतर इथं होण्याचं कारण नाही. म्हणून त्या एका अपेक्षेनं आम्ही धडपड करतोय आणि त्या धडपडीला यश यावं अशा प्रकारची अपेक्षा करतोय. तेव्हा हे जनतेसमोर हा आजचा जो काही आम्ही चर्चा केली ती जावी या अर्थाने ही बाईट देतोय. धन्यवाद.
कारखान्याची दिनांक अठ्ठावीस सप्टेंबरला जी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली त्या सभेमध्ये सभासदांचा एक साधारण कौल असा होता की प्रक्रिया खर्च कमी करण्यासाठी तिथले काही अधिकाऱ्यांचे बदल करणं गरजेचं आहे किंवा ज्यांना पूर्व अनुभव आहे असे अधिकारी त्यांनीच पूर्वी संचालक मंडळाने बोलवले होते, परंतु त्यांना कामावर रुजू करून घेतलं नव्हतं. असे तालुक्यातच पूर्वी कारखान्यात काम केलेले दिलीप नायकवाडी म्हणून इंजिनियर त्यांना घ्यावं अशी सर्वसाधारण सगळ्या सभासदांची भूमिका होती की जेणेकरून आपला प्रक्रिया खर्च कमी व्हायला हातभार लागेल. आणि त्या दृष्टीनं सगळ्या सभासदांचा कौल चेअरमन साहेबांनी मान्य केला होता. परंतु नंतर संचालक मंडळाच्या आणि चेअरमन साहेबांच्या चर्चेमध्ये असं आलं की थोडासा कालावधी द्यायला पाहिजे बाबा, नाही तर मग कालावधी कशासाठी द्यायला पाहिजे हे काय स्पष्ट होत नव्हतं. कशासाठी महिना दोन महिने यांना ठेवायचे, तर म्हणून आम्ही आज ज्येष्ठ नेते दशरथ सावंत साहेब, अमितजी भांगरे, माधवराव तिटमे, मी स्वतः, नानासाहेब वाकचौरे असे आम्ही सगळे लोक कारखान्यावर त्यांची वेळ घेऊन गेलो होतो. आणि बाबा सर्वसाधारण सगळ्या सभासदांची मागणी आहे की दिलीप नायकवाडींना आपण तिथं चीफ इंजिनियर म्हणून घ्यावं आणि त्या कारखान्याचं मशिनरीचे असेंब्लिंग असेल, त्याचं पुढचं काम असेल, हे कमी खर्चात करावं, जेणेकरून आपला प्रक्रिया खर्च कमी होईल आणि ऊस उत्पादकाच्या पदरात दोन पैसे आपल्याला जास्त टाकता येतील. ही जी भूमिका सभागृहामध्ये चर्चेला आली होती त्याला अनुसरून आपण काम करावं अशी मी आम्ही त्यांना मागणी केली आणि त्या मागणीला त्यांनी सात आठ संचालक उपस्थित होते, सकारात्मक प्रतिसाद दिलाय त्यांनी. ते दिलीप नायकवाडींबरोबर चर्चा करून पुढची दिशा संचालक मंडळ एक दोन चार दिवसामध्ये ठरवेल अशा प्रकारचे त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे. तर त्याच्यावर आम्ही सभासदांचे प्रतिनिधी म्हणून गेलो होतो, आम्ही त्याच्यावर एक विश्वास ठेवतो आहे. आणि दुसरा मुद्दा की एक चार पाच अधिकाऱ्यांवर समजा कारवाईची भूमिका, चौकशी अहवाल वगैरे, तर त्याच्यावर तपशिलात लोकांचं म्हणणं आहे की काय आहे बुवा, तर त्याच्यावर पण आमची चर्चा झाली. त्याच्यावर त्यांच्या चौकशीच्या संबंधाने ते काय जे कागद आहेत ते आम्हाला उपलब्ध करून देण्याचं त्यांनी मान्य केलं आहे. म्हणजे मग त्याच्यावर आपल्याला पुढील दिशा ठरवता येईल. एकूण आमची ही जी चर्चा झाली ही एक सकारात्मक चर्चा आज झाली, जेणेकरून वार्षिक सर्वसाधारण सभेत जे मुद्दे चर्चेला आले ते मुद्दे पुढच्या वार्षिक सर्वसाधारण सभेपर्यंत अधांतरित राहायला नको, त्याच्यातून काहीतरी निष्कर्ष निघावा, कारखाना ऊर्जित अवस्थेत येण्यासाठी त्याचा काहीतरी हातभार लावा या हेतूनी आज आम्ही तिथं गेलो होतो आणि सकारात्मक चर्चा झाली.